Hello everyone, good morning. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल आणि मी पण सुखी आणि स्वस्थ आहे. तर फ्रेंड्स, मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, इथे रोजच्याप्रमाणेच माझ्या दिवसाची सुरुवात जी आहे ती किचनपासून सुरू झालेली आहे. तर उठल्या उठल्या मी फ्रेश वगैरे झाले, ब्रश केला, फेस वगैरे फेस वॉश वगैरे केला आणि फ्रेश झाल्याच्यानंतर आली आहे डायरेक्टली किचनमध्ये, कारण की किचनमध्येच माझं महत्त्वाचं जे काम असतं ते असतं, म्हणजे साहेबांचा डब्बा बनवणं झालं तर मुलांसाठी पण भाजी चपाती बनवणं हे मेन काम मला अगोदर करावं लागतं. तर आता इथे आली आहे मी किचनमध्ये. तर साईडला ना एका गॅसवरती साहेबांना आंघोळीसाठी पाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर जे मधला गॅस आहे त्याच्यावरती ना दूध गरम व्हायला ठेवलेलं आहे. आणि तसं तर ना दूध रात्रीच म्हणजे मी गरम करून ठेवलं होतं, आणल्या आणल्या साहेबांनी येताना कामावरून घेऊन आले होते आणि मी गरम केलं. पण ना आत्ता गरम करण्याचं कारण की ना रात्री रात्रभर फ्रीज मी बंद ठेवलं होतं, कारण फ्रीजमधून थोडा थोडा आवाज येत होता. आणि जेव्हापासून ना यूट्यूबला ते फ्रीजचा स्फोट वगैरे होण्याचे व्हिडिओ बघितलेत ना, तेव्हापासून थोडा जरी फ्रीजचा आवाज आला ना तर लगेच मला भीती वाटते आणि मी बंद करून टाकते ते फ्रीज. तर अशा प्रकारे ना रोजच्यापेक्षा थोडासा जास्ती आवाज येत होता फ्रीजचा, त्यामुळं मग मी ना बंद केलं, रात्रभर फ्रीज बंदच ठेवलं होतं. तर आता फ्रीज बंद जर केलं तर मग फ्रीजमधल्या वस्तू ज्या आहेत म्हणजे काही फ म्हणजे टमाटर वगैरे हे पण खराब होऊ शकतं. आणि त्याचबरोबर आता दूध कुठं ठेवायचं, तर मग मी आयडिया केली, म्हणजे ज्या टायमाला आम्ही लहान लहान होतो तेव्हा आमच्या घरी फ्रीज वगैरे नव्हतं, तर त्या टायमाला आमची मम्मी काय करायची की दूध वगैरे असं तापवलं ना तर एखादं वाडगं घ्यायची मोठं किंवा एखादं ताट घ्यायची, त्याच्यामध्ये पाणी भरायची आणि जो दुधाचा टोप आहे ना तो त्या ताटामध्ये ठेवायचा, म्हणजे पाण्यामध्ये ठेवायचा तो टोप, जेणेकरून ना रात्रभर पाण्यामध्ये टोप असला ना तर ते दूध लवकर खराब होतच नव्हतं. आणि सकाळी उठल्या उठल्या ना पुन्हा ते दूध तापवून घ्यायची मम्मी. तर अशा प्रकारे मी मम्मीची आयडिया यूज केली आज. तर जेव्हा म्हणजे फ्रीज नसायचं, जेव्हा लाईट नसायचं तेव्हा पण जीवन होतच ना. आता एक आपल्याला त्यांची सवय लागलेली आहे सगळ्यांची ह्या गोष्टींची, मोबाईल, टी व्ही, फॅन ह्या गोष्टीची सवय लागली आहे. पण काही दिवस आम्ही पण म्हणजे असेच काढलेले आहेत. जेव्हा लहान होतो तेव्हा जास्ती लाईटीची पण गरज नसायची, जास्ती टी व्हीची गरज नसायची. पण आता हे मात्र ना एक महत्त्वाची साधनं बनलेली आहेत रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये. तर एक दिवस जर फ्रीज बंद असलं तर मग खूपच अवघड होतं आपलं.
पण चालून चालून गेलं कसं तरी. आणि आता सकाळी उठल्यावरती ना मी फ्रीज चालू केलं पुन्हा, तर थोड्या वेळाच्या नंतर आवाज जो आहे ना तो कमी झाला आणि आवाज कमी झाल्यामुळं मग मी चालूच ठेवलं ते फ्रीज. तर आता दूध नुकतंच गरम केलेलं आहे, त्यामुळं मी दूध पुन्हा फ्रीजमध्ये ठेवणार नाही, तर थोडंसं थंड झाल्याच्यानंतर मी फ्रीजमध्ये दूध ठेवून देईन. तर आता इथे पाणी तापलं होतं, पण साहेब अजून उठले नाहीत, कारण की थोड्या वेळाच्या नंतर उठवेन त्यांना, एवढ्या लवकर पण अजून चार पण वाजल्या नाहीत, त्यामुळं एवढ्या लवकर नाही उठवणार त्यांना. तर आता इथे भाजी भाजीला फोडणी दिली मी आणि भाजी एका साईडला शिजत आहे. पटकन आता चपात्याची तयारी करून घेते. आणि कधी कधी ना साडेतीनच्या अगोदरच मला जाग येते, त्यामुळं हे होतं. आणि कधी कधी साडेतीन वाजून गेल्या ना तरी पण जाग येत नाही, म्हणजे खूप आळस येतो एक एक दिवशी. आणि एक एक दिवशी म्हणलं तर साडेतीनच्या अगोदरच उठून बसते मी. तर आता इथे तेल संपलं होतं, चपात्यांना जे तेल मी ठेवत असते डब्यामध्ये, तर ते ते संप तेल संपलं होतं, तर ते डब्यामध्ये मी भरून घेते. तर आता इथे वाजलेले आहेत चार वाजून पाच मिनटं झालेली आहेत आणि मी साहेबांना उठवायला गेले. तर आता चार वाजल्यापासून उठवायला सुरुवात केली ना तर मग सव्वा चार साडेचारपर्यंत उठतात ते. तर इथे भाजी पण तयार झालेली आहे आणि आता पटकन डब्यापुरत्या चपात्या बनवून घेते. तर इथे पाणी चांगलं उकळलं होतं आणि आता मी साहेबांना आंघोळीसाठी देऊन आले पाणी. आणि आजकालची थंडी तर सगळ्यांना माहितीच आहे किती एकदम भयंकर आहे. तर काल ॲक्च्युली जास्ती एकदम होती काल ना, म्हणजे असं थोडंसुद्धा माणसाला सुधरू सुधारणारच नाही काम करायला, एवढी भयंकर थंडी होती. आज कालच्या मानानं थोडीशी कमी आहे आज थंडी, पण आहे. त्यामुळं ना थंडीच्या दिवसामध्ये पहाटेच्या सुमारास आंघोळ करायचं म्हणलं तर खूपच अवघड काम आहे. त्यामुळं ना मी त्यांना पाणी उकळावून दिलं चांगलं, म्हणजे गरम गरम पाण्याने आंघोळ केली तर जरा बरं वाटतं, नाही तर थंडीच्या दिवसामध्ये एवढ्या लवकर आंघोळ करणं म्हणजे थोडंसं अवघडच आहे. तर आता इथे चहा वगैरे काही बनवणार नाही मी. तर आता इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे पिण्यासाठी. तर साहेब ना आजकाल गरम पाणी करतात आणि म्हणजे गरम पाण्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून पितात ते. तर म्हणजे डॉक्टरांनी सांगितले तसं तसं करतात. तर डॉक्टरांनी सांगितले दोन महिने तुम्ही जर खाण्यापिण्याची काळजी घेतली आणि चालणं वगैरे जास्ती ठेवलं, झोप व्यवस्थित घेतली तर शुगर नाही होणार, नाहीतर ना मग शुगरच्या गोळ्या चालू कराव्या लागतील असं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळं ना साहेब ह्या दोन महिन्यात खूपच काळजी घेत आहेत. तर खाणंपिणं पण एकदम त्यांनी कंट्रोलमध्ये केलेलं आहे. आणि चहा वगैरे म्हणजे गोडधोड झालं तर भात वगैरे असं नाही खायचं असं सांगितलं आहे त्यांनी. भात जा झालं तर ज्वारीची भाकरी हे नाही खायचं असं सांगितलं आहे. तेव्हापासून ना साहेबांनी जसं डॉक्टरांनी सांगितलं आहे तसंच ते करतायत. तर आता इथे मी साहेबांसाठी गरम पाणी केलं होतं, लिंबू कापून दिला आणि त्याचसोबत मी पण स्वतःसाठी गरम पाणी केलं. तर एकाला दोघं आम्ही दोघांनी मिळून गरम पाणी वगैरे पिलं, थोडंसं गप्पा गोष्टी केल्या आणि निघायचा टाईम झाला आता. तर हे बघा आजकालची भयंकर थंडी एवढी आहे की साहेब ना म्हणजे बॅग न्यायचं, स्वेटर न्यायचं हे त्यांना खूप अवघड जायचं, ते काहीच नेत नव्हते. पण आता ना बॅग, स्वेटर सगळं सगळं एकदम पॅक करून जातात, कारण की थंडीच एवढी भयंकर आहे. तर कधीच म्हणजे साहेब ना असं हिवाळ्यामध्ये कधीच स्वेटर घालत नव्हते, पण ह्या हिवाळ्यामध्ये तर मग स्वेटर घालतात. आणि इथे बघा पूर्ण काळोख काळोख, तर गावामध्ये लाईट गेलेली आहे. आणि त्याचबरोबर थोडंसं त्या बिल्डिंगच्या वरती बघा थोडासा चंद्र दिसत आहे. तर खूप एकदम बारीक असा चंद्र दिसत होता, आता कॅमेऱ्यातून थोडासा दिसत आहे तुम्हाला. तर हे बघा, तर ना हे सगळं ना आम्हाला मुंबईमध्ये बघायला भेटत नव्हतं, पण इकडं आल्यापासून ना भराभर उडणारे विमानं सारखं, म्हणजे घराच्या आतमध्ये जरी बसले ना तरी आकाशातले विमानं दिसतात आणि चंद्र सूर्य सूर्य हे सगळं दिसतं. पण मुंबईमध्ये ना असं काहीच दिसत नव्हतं, कारण की एवढी गर्दी मुंबईमध्ये आणि एवढी गचडी गचडी जे घरं असतात की वरती आकाश दिसणं मुश्किल असतं.
तर आता ना हे सगळं बघून ना खूप मज्जा वाटते मला, <laughs> म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. नाहीतर तुम्ही म्हणाल की काय चा सारखं चंद्र दाखवते हे ते, पण ना ॲक्च्युली मला खूप नवल वाटतं हे सगळं बघून आणि घराच्या आतमधून सुद्धा मला बघायला भेटतं हे सगळं, त्यामुळं तर खूपच छान वाटतं. तर आता इथे म्हणजे साहेब गेल्याच्यानंतर ना जेवढं काही चपात्या वगैरे बनवायच्या होत्या त्या पटापट केल्या मी आणि त्यानंतर मग भांडे वगैरे सगळे घासून काढले, साईडला ठेवून दिले. तर आता इथे पिण्याच्या पाण्याचा हंडा भरायचा होता. तर ना थोडे दिवसापूर्वीचं पाणी होतं ते, पण ॲक्वाचं पाणी होतं, त्यामुळं ना मग मी ते पाणी आंघोळीसाठी यूज करावं म्हणून ह्या कळशीमध्ये भरून ठेवलं, कारण की अनुताई केस वगैरे धुवायला हे पाणी वापरेल. आणि अजून पाणी उरलं होतं तर ते मी बकेटामध्ये टाकून येते, म्हणजे बाथरूममध्ये जे बकेट आहे तिथे टाकते आंघोळीसाठीच ते. तर इथे ना बोरचं पाणी आहे ना, त्यामुळं ॲक्वाचं पाणी असं सहसा फेकू वाटत नाही मला, त्यामुळं त्या पाण्याचा यूज असं केस वगैरे धुवायला हे ते करता येतं. तर आता ना हंडा व्यवस्थित घासून धुवून भरून ठेवते. आणि हंड्यातलं पाणी ना म्हणजे असं पिण्यासाठी वगैरे काय मुलं मुलं पण मी पण सगळेजणच आम्ही ना पिण्यासाठी म्हणलं डायरेक्टली फिल्टरचा नळ चालू करतो आणि पाणी पितो. बाकी फक्त स्वयंपाकासाठी वगैरे म्हणलं तर मग हंड्यातलं पाणी थोडं थोडं यूज होतं. तर पिण्यासाठी म्हणलं तर मग कोणी पण आलं की हंड्यातलं पाणी घेतच नाही, डायरेक्टली फिल्टरकडे जातात आणि डायरेक्ट नळ चालू करून पाणी घेतात, पितात. त्यामुळं ना हंड्यातलं पाणी लवकर संपत नाही. पण कसं आहे माहिती आहे का, एकदम इमर्जन्सी जर कधी लाईट जर गेली आणि दिवसभर नाही आली लाईट तर ना पाणी वगैरे पण जाण्याची शक्यता असते, त्यामुळं मग पिण्याच्या पाण्याचा बंदोबस्त मी करून ठेवत असते. तर हळूहळू का होईना हंड्यातलं पिण्या पिण्याचं पाणी जे आहे ते थोडं थोडं क का होईना ना स्वयंपाकासाठी मी वापरत असते. तर आता इथे हंडा ना घासून धुवून स्वच्छ पालथा करून ठेवला होता मी. आणि त्यानंतर आता मग हे पाईप लावून घेते ॲक्वाला. आणि जुगाडू हे आहे माझं काम, म्हणजे जुगाड केला आहे मी. हार्डवेअरमधून थोडासा पाईप आणला एवढूसा आणि हे पाईप हांड्यामध्ये सोडत असते मी. डायरेक्टली ॲक्वाचा जो नळ आहे ना त्याला तो पाईप जॉईंट करते आणि मग हंड्यामध्ये सोडून देते. नाहीतर याच्या आदो अगोदर ना मला काय व्हायचं माहिती आहे का, हंडा भरायचा म्हणलं ना खूप कठीण काम होतं माझ्यासाठी, कारण की हंडा भरायचा म्हणलं की मग ते हंडा इथे घेऊनच उभा राहावं लागत होतं. आणि माहिती आहे तुम्हाला हे फिल्टरचं पाणी किती स्लो येतं, तर हंडा भरायला ना खूप उशीर लागायचा.
आणि तेवढा वेळ माझा वायपट जायचा, म्हणजे दुसरं काही कामच होत नव्हते माझे. हंडा भरेपर्यंत ना इथंच वाट बघत बसावं लागत होतं मला. पण आता मी हे जुगाड केला आणि पाईप आणून लावला इथे डायरेक्टली. आता हंड्यामध्ये पाईप सोडला की मग मी माझी दुसरी कामं पटापट उरकू शकते आणि माझा ना जवळजवळ एक तासभराचा वेळ जो आहे तो वाचतो माझा याच्यामुळे. तर असं काहीतरी आयडिया आपण गृहिणी नेहमीच करत असतो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये. तर होता होईल तेवढं जुगाड करण्याचा प्रयत्न मी मात्र करत असते. बाकी आता तुम्ही करता की नाही काय माहिती नाही, पण करावा लागतो कधी कधी असा जुगाड. तर आता इथे हंडा भरताय तोपर्यंत मी हे भांडे जे आहेत घासलेले ते पटापट मांडणीला लावून घेते आणि किचन जे आहे ते फ्री करते. आणि माझी बाकीची सगळी कामं होईपर्यंत जवळजवळ अर्धा तास तरी गेला होता. तर हे बघा, अर्ध्या तासामध्ये चंद्र जो आहे तो बिल्डिंगच्या कॉर्नरवरती होता. तर आता तो चंद्र बिल्डिंगला सोडून किती लांब गेला आहे बघा. म्हणजे ॲक्च्युली चंद्र नाही फिरत, तर आपण फिरतोय, आपण पण फिरतोय, तो पण फिरतोय. पण बघा म्हणजे अर्ध्या एक तासामध्येच किती अंतर पडतो. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींना मला शेअर करायला खूप आवडतात. तर आता इथे मुलं बाहेर झोपलेली आहेत आणि खूप थंडगार वातावरण झालेलं आहे. साडेसहा पण नाही झाले अजून, सहा पंचवीस झालेत. तर आता लादी पुसायची तर काही गरज नाही, कारण की सगळं सुक्कं सुक्कं होतं, त्यामुळं मी लादी वगैरे काही पुसणार नाही किचनची. डायरेक्टली आता पूर्ण घराची लादी एकदमच पुसून घेते. आणि इथे ना वैभवदादाची शाळेची टाय, बेल्ट आणि I D वगैरे हे सगळं ना टेबलवरतीच ठेवून दिलं होतं त्याने. बाकी त्याला मी सांगितलेलं आहे की कपाटामधला एक ड्रॉवर तुझा तुझा सेपरेट आहे, तर त्याच्यातच ठेवत जा सगळं. कधी ठेवतो कधी इथंच टाकून जातो, असं करतो तो. म्हणजे मुलांचं असंच असतं. तर मुली ॲक्च्युली मुली ना जे समजदार असतात आणि आपापल्या वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित ठेवण्याची जी कला असते त्या मुलींमध्ये पहिल्यापासूनच असते. पण मुलं मात्र ना त्यांचं लक्ष खेळण्यावरती वगैरे असतं जास्ती. त्यामुळं मुलं आपली वस्तू व्यवस्थित ठेवावी किंवा काही आपलं म्हणजे कपडे वगैरे व्यवस्थित ठेवावं असं त्यांना काही वाटत नसतं. त्यामुळं त्याचं चालू असतं तसं वैभवदादाचं. कधी आठवण आली तर तो ठेवतो ड्रॉवरमध्ये, नाहीतर मग असंच टेबलवरती ठेवून जातो. तर आता इथे वैभवदादाने ठेवलेला सगळा पसारा उचलून मी ड्रॉवरमध्ये ठेवला त्याच्या त्याच्या. त्यानंतर पलंगावरती ना थोडंसं असं मी डस्टिंग करून घेतली, कारण पलंगावरती ना मी रोज रोज डस्टिंग वगैरे करत नाही, त्यामुळं थोडंसं डस्ट जमल्या झाल्यासारखी झाली होती तिथं. तर मी पलंगाची पण क्लिनिंग केली, त्यानंतर टेबलची पण क्लिनिंग केली आणि आता बेडशीट पण व्यवस्थित सेट केलं. रजाई वगैरे सगळं फोल्ड करून पलंगाचा जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये ठेवून दिली रजाई वगैरे. त्यानंतर एक उशी इथे आहे, एक उशी बाहेर आहे वैभवदादासाठी. तर एक उशी माझ्यासाठी आहे मऊवाली आणि एक वैभवदादासाठी आहे. बाकी ही दोघंजणं आपलं नॉर्मल उशी वापरतात. तर आता बेडरूमची क्लिनिंग झाली. चला तर मग आता तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण, कारण की थोडंफार उजडलेलं आहे इकडे आणि बाल्कनीमध्ये पण धूळ दाखवत होते मी. तर हे बघा, छान असं वातावरण झालेलं आहे. आणि अशा छान आणि सुंदर वातावरणामध्ये ना जागोजागी शेकोटी पेटवलेला जो धूर असतो तो धूर दिसत होता. म्हणजे गावामधून सुद्धा ना असं धूर उडताना दिसत होता. तर ज्यांना बाहेर असं थांबून कामं करावे लागतात त्या लोकांना मात्र खूप हे असतं, त्यामुळे ते शेकोटी पेटवून बसलेले असतात बाहेर. तर म्हणजे लांब आहे ते, त्यामुळे कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, आता धूर वगैरे दिसणार नाही जास्ती. तर आता जवळजवळ पंधरा ते वीस मिनटाच्या नंतर मी आली आहे किचनमध्ये वापस. तर हंडा बघा अर्धाच भरलेला आहे आणि टाकी पूर्ण रिकामी झाली होती, त्यामुळं मी नळ बंद केला आणि ॲक्वाचं जे बटन आहे ते चालू केलं. तर आता अर्धी टाकी भरलेली आहे, त्यामुळं मी पुन्हा नळ चालू केला आणि आता अर्धा हंडा जो आहे तो भरायचा बाकी आहे. तर इथे अर्धा हंडा भरून घेते. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.